आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
डॉ.जे.जे. मगदूम अभियांत्रिकीमध्ये माजी विद्यार्थी मेळावा संपन्न. जयसिंगपूर येथील डॉ.जे.जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये माजी विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन 26 जानेवारी 2024 रोजी करण्यात आले. महाविद्यालयाचे बरेच माजी विद्यार्थी परदेशात उच्च पदस्थ काम करत आहेत. काही शासकीय सेवेत रुजू आहेत, तर बरेच विद्यार्थ्यांनी नामांकित उद्योजक म्हणून नावलौकिक मिळवला आहे. या सर्वांची भेट व्हावी व महाविद्यालयाच्या प्रगतीचा चढता आलेख माजी विद्यार्थ्यांसमोर मांडून त्यांना त्यामध्ये सहभागी करून घेणे हा मेळाव्याचा हेतू होता. डॉ.जे.जे. मगदूम ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson advocate doctor Sonali Magdum यांच्या हस्ते मेळाव्याचे औपचारिक उद्घाटन झाले. उपस्थित पाहुणे व विद्यार्थ्यांचे स्वागत ॲडवायझर डॉक्टर उमेश देशणावर यांनी केले. प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील यांनी महाविद्यालयात उपलब्ध सोयी सुविधा तसेच विविध उपक्रमांची माहिती सादर केली. कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर सुनील आडमुठे यांनी मेळाव्याचा हेतू विशद केला. उपस्थितांमध्ये बरेच विद्यार्थी सनदी अधिकारी व इतर प्रशासकीय सेवेत काम करत आहेत, तसेच विविध आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये उच्च पदावर कार्यरत आहेत. याचा अभिमान व्यक्त करताना महाविद्यालयाने व्यक्त केलेल्या ISO मानांकन, नॅक व ए ग्रेड तसेच स्वायत्त दर्जा याची माहिती डॉक्टर विजय मगदूम यांनी अध्यक्षीय भाषणातून दिली. ट्रस्टचे संस्थापक चेअरमन स्वर्गीय डॉ.जे.जे. मगदूम व स्वर्गीय डॉक्टर प्रभावती मॅडम यांचे स्वप्न साकार करण्याची जबाबदारी आमच्यावर आहे व आम्ही ती कसोशीने पार पाडू, असे vice chairperson advocate doctor Sonali Magdum यांनी सांगितले. माजी विद्यार्थ्यांमधील प्राध्यापक प्रशांत पाटील यांनी व्यक्तिगत पातळीवरती चेअरमन साहेबांनी केलेल्या आर्थिक मदतीचा पुनरुच्चार करून कृतज्ञता व्यक्त केली. सनदी अधिकारी किशोर नलावडे यांनी ग्रंथालयातील संदर्भ पुस्तकांचा उपयोग माझ्या अभ्यासासाठी झाला. संयम ढळू न देता कष्टातील सातत्य निश्चित यश देते, असे सांगून भविष्यात आमची गरज महाविद्यालयाला कोणत्याही प्रकारे लागली तर आम्ही प्रकर्षाने हजर राहू, असा विश्वास व्यक्त केला. सिमला येथील उद्योजक मेहमूद अली शेख यांनी संस्थापक चेअरमन डॉक्टर मगदूम यांच्या प्रति सद्भावना व्यक्त करून डॉक्टर विजय मगदूम साहेबांच्याबद्दल आदर व्यक्त केला. रजिस्ट्रार प्राध्यापक ST. Jadhav, dean students प्राध्यापक PP. Patil, DR. Mane यांच्या मार्गदर्शनाखाली माजी विद्यार्थी विभागाच्या समन्वयक प्राध्यापक सुप्रिया कारदगे व त्यांच्या सहकार्यांनी मेळाव्यासाठी परिश्रम घेतले. सर्व डीन्स, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, स्वयंसेवक यांचे सहकार्य लाभले.